तर आजची आपली रेसिपी आहे मुंगवळ्याची भाजी किंवा सांडग्याची भाजी. आमच्या विदर्भामध्ये मुंगवळी म्हटल्या जाते. तर इथे मी मुंगवळ्या घेतलेल्या आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर इथे फोडणीसाठी कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर सर्वात आधी इथे कढईमध्ये दोन चम्मच तेल घालून घेईल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी, त्यानंतर कांदा. कांदा चांगला तेलामध्ये परतून घेऊ. उन्हाळा लागला, सगळीकडे आता वाळवणाचं चालू आहे, त्यामध्ये सांडगे विशेष करून केले जातात. आमच्याकडे वर्षभराचे सांडगे करून ठेवतात. सांडगे पण दोन प्रकारचे केले जातात. काही याच्यामध्ये वड्या करतात, त्यामध्ये मेथी, जिरे, धने भाजून त्याची पावडर टाकून त्या पद्धतीने करतात आणि काही वड्या साध्या करतात, म्हणजे फक्त डाळ वाटून केलेल्या. त्यानंतर इथे कांदा आपला परतून झालेला आहे, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर इथे थोडा कांदा लसूण मसाला, तिखट, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ. ही भाजी मसाल्याची पण होते. त्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो तेलामध्ये चांगला परतून झाला. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ, साधारणतः एक ग्लास. मला ही भाजी जास्त पातळ करायची नाही किंवा एकदम सुकी पण नाही. तर पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आपण वड्या घालायच्या. इथे मी दोन आमसूल टाकलेले आहेत. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनटं शिजू द्यायच्या. बघू शकता आपली मुंगवळ्याची भाजी तयार आहे. मला सुकी आहे हवी थोडी, तर मी आता याचं पाणी थोडं आटू देईल. अशा प्रकारे आपली मुंगवळ्याची भाजी तयार आहे. ही मुंगवळ्याची भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. त्याचप्रमाणे या भाजीसोबत कैरी टाकून छान होते. तर दुपारच्या जेवणामध्ये छान अशी मुंगवळ्याची भाजी, भाकरी, ठेचा आणि कैरीचं चटणी. बाय.